नमस्कार. आपण विकसित भारत संकल्पाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहोत. ही संकल्पना साकार करताना आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी स्वच्छ भारतचा निर्धार केला आहे. त्यांच्या या प्रेरणादायी उपक्रमाला समर्पित असा अवकारिका हा चित्रपट आपल्या भेटीसाठी येत आहे. या चित्रपटात स्वच्छता चळवळीतील स्वच्छता कामगारांचे योगदान, पर्यावरण संवर्धनाची गरज आणि समाजाची जबाबदारी अत्यंत प्रभावीपणे मांडली आहे. खरं तर हा चित्रपट सामाजिक परिवर्तनाचा मंत्र घेऊनच आपल्यापर्यंत पोचतो आहे. मी आपल्याला आव्हान करतो की अवकारिका हा चित्रपट आपल्या कुटुंबियांसह जरूर बघा आणि स्वच्छ भारत सक्षम भारत हा निर्धार पूर्ण करण्याच्या प्रेरणादायी चळवळीत सहभागी व्हा. हा स्वच्छतेकडून समृद्धीकडे जाणारा मार्ग आहे. हा मार्ग प्रत्येक भारतीयाने स्वीकारलाच पाहिजे. या मार्गावर चालण्याची प्रेरणा आणि ऊर्जा उर्मी अशा कलाकृतीतून मिळत असते. त्याचा अनुभव आपण सर्वांनी जरूर घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.